सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
जळगाव तालुक्यातील बोरनार येथील दोन दिवस झाले विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत होता. असं वाटलं काही तांत्रिक अडचण असेल म्हणून दुर्लक्ष करण्यात आलं, पण आज श्रीराम नवमी असताना सुद्धा जळगाव तालुक्यातील बोरनार येथील विठ्ठल मंदिर परिसरात वीज पुरवठा वारंवार खंडित होत होता. बारा वाजून तीस मिनिटांनी Mhasawad M S C B तेहतीस अकरा केव्हीला फोन केला असता शास्त्री म्हणून कोणी अधिकारी बोलले, म्हणाले अर्धा तास लागेल. एक तास होऊन गेला तरी विद्युत पुरवठा सुरळीत झाला नव्हता. यावरून असं लक्षात येते की काही धार्मिक कार्यक्रम असले तर विद्युत पुरवठा नेहमी खंडित होत असतो. गेल्या महिन्यात पवित्र असा रमजान महिना पार पडला, पण काही वेळासाठी विद्युत पुरवठा खंडित होतच होता. यावरून असे लक्षात येते की Mhasawad M S C B अंतर्गत असलेले गाव इथं पूर्ण केबलचं काम करून सुद्धा लोड हा येतच असतो व विद्युत पुरवठा वारंवार खंडित होते. यावरून असं लक्षात येते की म्हसावद तेहतीस अकरा केव्ही आणि जळगाव ग्रामीण अभियांत्रिकी ही अडचण सोडू शकत नाही हे यावरून लक्षात येते. भारत देशाला विश्वगुरू बनवण्यासाठी सर्वच खाटाटोप करत आहे, पण हाच खरंच भारताचा विकास आहे का भकास आहे हे यावरून आपल्याला लक्षात येते आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.